नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंच हा आपला जवळपास सहावा व्हिडिओ आहे, म्हणजे सहावा भाग आहे. यापूर्वी आपण सात पाचही जे आहेत ते पोस्ट केलेले आहेत आणि यामध्ये आज आपण सामान्य ज्ञान, न्यायालयाविषयी तसेच महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत आणि टोटल प्रश्न असणार आहेत यामध्ये तीस महत्त्वाचे प्रश्न. सोबतच चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स दोन हजार तेवीस चोवीस यावर देखील आपण आधारित काही महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण टी सी एस पॅटर्नला जसे प्रश्न असतात त्याच पद्धतीचे प्रश्न घेत आहोत. आणि सोबतच आपण जे काही टी सी एसला प्रिव्हियस क्वेश्चन पेपर देखील झालेले आहेत त्यामधील आपण या व्हिडिओमध्ये आठ ते दहा प्रश्न ॲड केलेले आहेत. प्रश्न जे आहेत हे सर्व सोप्या पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. हा जो व्हिडिओ आहे हा फक्त आपल्याला पहा शिपाई, जे हमाल आणि क्लर्क असणार आहेत त्यांच्यासाठी सर्व पदासाठी हा सारखाच व्हिडिओ असणार आहे. यामध्ये फक्त की जे शिपाई पद आहे त्यासाठी लेवल थोडीशी सोपी येण्याची शक्यता असते. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच मराठी नौकरी या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणाहून पूर्णपणे सर्व पी डी एफ फ्रीमध्ये मिळून जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांगांसाठी न्यायालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, महाराष्ट्रात पहिले दिव्यांगासाठीचं जे न्यायालय आहे ते पुणे या शहरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, समलैंगिक विवाहाला जनमताद्वारे मान्यता देणारा पहिला देश कोणता आहे? पहा, समलैंगिक विवाह याला लोकांद्वारे मत मान्यता असणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? मित्रांनो, हे जे प्रकरण आहे हे देखील आपल्या इंडियामध्ये आहे, पण ते कोर्टाने नाकारलेलं आहे. पण असं अप्रुव्हल देणारा म्हणजे मान्यता देणारा पहिला जगातील देश कोणता ठरला? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, आयर्लंड जो आहे हा सर्वात पहिला देश ठरलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, सामाजिक लेखपरीक्षणासाठी कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पहा, या ठिकाणी भारतातील पहिले, राज्यातील पहिले, जिल्ह्यातील पहिले यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. प्रश्न पर, परत एक वेळा समजावून घ्या. सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर मेघालय हे जे राज्य आहे हे देशातील आपल्या पहिलं लेखापरीक्षक परीक्षण कायदा करणारं राज्य ठरलेलं आहे. ऑप्शन चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशाने अंतराळात भाताची पीक घेतली आहे? त्याला स्पेस राईस असं नाव दिलेलं आहे. पहा, करंट अफेअर्सवरचा हा देखील प्रश्न आहे. दोन हजार तेवीस चोवीसवर हा प्रश्न येण्याची शक्यता असते. ठीक आहे, जरी प्रश्न नाही आला तरी प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण काहीतरी टेक्नॉलॉजी धरून हा नवीन प्रश्न आहे. तर खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्या देशाने स्पेसमध्ये भाताचं पीक घेतलं आहे आणि त्या पिकाला स्पेस राईस, पहा काय स्पेस राईस असं नाव दिलेलं आहे. तर तो देश कोणता आहे? उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक दोन, चीन, म्हणजेच चायना जो देश आहे या देशाने अंतराळात राईस सॉरी स्पेस राईस म्हणजे त्यामध्ये भाताची शेती केलेली आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, Indian National Academy of Science खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. National Indian National Academy of Science कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर नवी दिल्ली. लक्षात ठेवा, न्यू दिल्ली, न्यू दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. पहा, Indian National Academy of Science, पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? पहा, हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर दोन हजार पाच हे जे वर्ष आहे पहा दोन हजार पाच या वर्षी आपल्या भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा जो आहे तो पारित करण्यात आलेला आहे, म्हणजे एक प्रकारे संमत करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका खालीलपैकी कोण करतात? पहा, उच्च न्यायालय जे हायकोर्ट आहे तर त्यामध्ये जे न्यायाधीश आहेत त्यांच्या नेमणुका करण्याचे जे अधिकार असतात, राईट्स जे आहेत ते कोणाकडे असतात? प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, जे राष्ट्रपती आहेत प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्याकडे राईट्स असतात पहा उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचे. जर सध्या विचारलं सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत तर द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. भारतातील दुसऱ्या महिला राष्ट्रपती म्हणून त्यांची ओळख देखील आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही? पहा, हा प्रश्न सर्वात म्हणजे सर्वात कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. खालीलपैकी असं कोणतं शहर आहे की त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ येत नाही? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक चार, तर नवी मुंबई. आता समजावून घ्या, यामध्ये छत्रपती संभाजीनगर तर जुनं नाव काय आहे औरंगाबाद, यानंतर नागपूर आणि पणजी या तीनही ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, पण जे नवी मुंबई आहे त्याच ठिकाणी येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, नोट करून घेऊ शकता किंवा आपल्याला अशा प्रश्नांची पी डी एफ जर पाहिजे असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण डाउनलोड करा पी डी एफ आणि मित्रांनो चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीच्या पी डी एफ ज्या आहेत ह्या आपल्याला दररोज मिळत राहतील.
प्रश्न क्रमांक नववा आहे, फेडरल कोर्ट ऑफ इंडिया याचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? पहा, सर्वोच्च न्यायालय यामध्ये रूपांतर करण्यात आलं आहे, पण सर्वोच्च न्यायालयाच्या आधी काय होतं? फेडरल कोर्ट ऑफ इंडिया याचं रूपांतर करण्यात आलं सर्वोच्च न्यायालयामध्ये, तो दिवस कोणता आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पहा, यावरून अजून एक लक्षात ठेवायचं आहे, भारत प्रजासत्ताक कधी झाला? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, म्हणजेच त्याच दिवशी फेडरल कोर्ट ऑफ इंडिया जे आहे त्याचं रूपांतर करण्यात आलं सर्वोच्च न्यायालयामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाची ओळख आहे? आणि मित्रांनो, ह्या ज्या कवयित्री आहेत ह्या सर्वात नावाजलेल्या म्हणजेच नामउल्लेख केल्या जाणाऱ्या कवयित्री आहेत आणि त्यांचं नाव आहे बहिणाबाई चौधरी. यांच्या ज्या महत्त्वाच्या ज्या कविता आहेत त्या खूप साऱ्या पाठ्यपुस्तकामध्ये देण्यात देखील आलेल्या आहेत आणि खानदेशाची कवयित्री म्हणून त्यांची ओळख आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, मी मराठी भाषेचा शिवाजी आहे असं कोणी म्हटलं होतं? हाच प्रश्न आपल्याला अल्टरनेट पद्धतीने असा विचारला जातो की मराठी भाषेचा शिवाजी म्हणून कोणाची ओळख आहे. प्रश्न दोन्ही सेम आहेत, फक्त या ठिकाणी त्यांचा उद्गार दिलेला आहे आणि काही काही प्रश्नामध्ये विचारलं जातं की मराठी भाषेचा शिवाजी म्हणून कोणाची ओळख आहे, तर दोन्ही प्रश्नांचं उत्तर सेम आहे. पहा, पर्याय क्रमांक दोन विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं मराठी भाषेचा शिवाजी. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेल्या तांब्याच्या नाण्याला काय म्हटलं जातं? पहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला तर त्यावेळी राज्याभिषेकाच्या प्रसंगी त्यांनी एक तांब्याचं नाणं लॉन्च केलं होतं, म्हणजे एक प्रकारे तांब्याचं नाणं जे आहे ते काढलं होतं, तर त्या नाण्याला काय म्हटलं जातं? लक्षात ठेवायचं, त्या नाण्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक तीन शिवराई असं त्या नाण्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थानिकांनी भारतीय संघराज्यात सामील होण्यास विरोध दर्शवला होता? हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचा उल्लेख मित्रांनो दोन हजार सतराला एक एम पी एस सी झाली होती, त्यामध्ये प्री एम पी एस सीमध्ये हा प्रश्न विचारला होता प्री पेपरला. लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणत्या संस्थानिकांनी भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी विरोध दाखवला होता? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजे हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड हे जे तीनही संस्थानिक होते तर त्यांनी भारतीय संघराज्यात सामील न होण्यासाठी आपली पसंती दाखवली होती, म्हणजेच सामील व्हायचं नाही. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, जिल्ह्यावरती हा प्रश्न आहे आणि जेवढे काही आपले जिल्हे आहेत, डिस्ट्रिक्ट्स आहेत, तर त्यावरती आपण काही व्हिडिओज देखील घेतलेले आहेत, तर त्यातीलच हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कारखाना सॉरी कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, जो चंद्रपूर जिल्हा आहे, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे पहा सर्वात मोठा कागद कारखाना. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दिनविशेषवरती विचारण्यात आलेला आहे आणि दिनविशेषवर आधारित आपण ऑलरेडी तीनशे पासष्ट दिवसाचे महत्त्वाचे जे काही दिनविशेष आहेत त्यावरती एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ पाहायचा आहे. तर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस हा जो आहे हा सोळा सप्टेंबरला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, भारतातील पहिली स्मार्ट हेल्थ कार्ड योजना कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती? पहा, प्रश्न समजावून घ्यायचा आहे. भारतातील पहिली स्मार्ट हेल्थ कार्ड योजना कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर ओडिसा, ओडिशा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, महिलांना सॅनिटरी पॅड्स मोफत उपलब्ध करून देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण जो महिला दिन असतो पहा आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, त्यावेळेस हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जाऊ शकतो, कारण हा जो देश आहे हा सर्वात मोठं आणि त्यांनी एक चांगलं पाऊल जे आहे ते उचललेलं आहे की महिलांना सॅनिटरी पॅड्स मोफत उपलब्ध करून देणारा देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर स्कॉटलँड. लक्षात ठेवा, स्कॉटलँड हा जो देश आहे या देशामध्ये महिलांना सॅनिटरी पॅड जे आहेत हे पूर्णपणे मोफत करून देणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे स्कॉटलँड. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, अमित शहा यांनी कोणत्या शहरात स्वामी रामानुजाचार्य यांच्या स्टॅच्यू ऑफ पीसचे अनावरण केले आहे? पहा, या ठिकाणी statue of equality, statue of peace यावर वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर स्टॅच्यू ऑफ पीस हा जो आहे हा स्वामी रामानुजाचार्यांचा आहे आणि स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी देखील आहे, पण त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे दोन वेगवेगळे प्रश्न आहेत. तर या ठिकाणी अमित शहा आहे यांनी खालीलपैकी असं कोणतं शहर, तर हे जे शहर आहे ते आहे श्रीनगर आणि श्रीनगर या शहरामध्ये अमित शहा यांनी स्टॅच्यू ऑफ पीसचं अनावरण केलं आहे. आणि दुसरं जे आहे ते आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी, तर त्याचं उद्घाटन केलेलं आहे पहा नरेंद्र मोदी यांनी आणि ते जे आहे ते आहे पहा हैदराबादमध्ये. लक्षात ठेवा, यापूर्वी आपण यावरती एक प्रश्न घेतलेला आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, हिमरुशालीसाठी खालीलपैकी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? हिमरुशाली यासाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण कोणतं आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर छत्रपती संभाजीनगर हे जे आहे हे हिमरुशालीसाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण करणारे पहिले भारतीय क्रिकेटपटू कोण आहेत? पहा किती दहा हजार धावा पूर्ण करणारे, कशामध्ये? टेस्ट क्रिकेटमध्ये पहिल्या दहा हजार धावा पूर्ण करणारे क्रिकेटपटू कोण?
कमेंट करून मित्रांनो उत्तर द्यायचं आहे, कारण यावरती आपल्याला महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो. स्पोर्ट्ससाठी हा प्रश्न आधारित आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर सुनील गावस्कर हे जे आहेत हे टेस्ट क्रिकेट म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण करणारे पहिले खेळाडू ठरलेले आहेत. पर्याय एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, जैन धर्मातील पहिले तीर्थंकर म्हणून कोणाची ओळख आहे किंवा पहिले तीर्थंकर म्हणून कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर ऋषभदेव हे जे आहेत पहा ऋषभभेद झाला या ठिकाणी, ऋषभदेव हे जे आहेत हे जैन धर्मातील पहिले तीर्थंकर होते. आणि जैन जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर जे आहेत पहा चोवीसावे ते होते वर्धमान महावीर. चोवीसावे तीर्थंकर वर्धमान महावीर आणि पहिले तीर्थंकर ऋषभदेव. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावरती गोळीबार केला होता? म्हणजेच मंगल पांडे जे आहेत त्यांनी कोणती अशी छावणी होती की त्या छावणीत जे इंग्रज अधिकारी होता त्यावरती गोळी झाडली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर बराकपूरची जी छावणी होती त्या छावणीवरती इंग्रज म्हणजे जो इंग्रज अधिकारी होता त्याने त्यांना त्यावरती मंगल पांडे यांनी गोळी झाडली होती. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार खालीलपैकी कोण होते? मित्रांनो आतापर्यंत आपण या सिरीजमध्ये हा प्रश्न दोन वेळा घेतलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर बी एन राव हे जे होते हे सल्लागार होते. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, राज्यघटनेप्रमाणे नागरिकत्व देण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, जे आपलं संसद आहे तर संसदेकडे असतो पहा नागरिक म्हणजे घटनेनुसार नागरिकत्व देण्याचा अधिकार हा संसदेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्र भूषण या सन्मानाची रक्कम दहा लाखावरून किती रुपये करण्यात आलेली आहे? पहा महाराष्ट्र भूषण हा जो पुरस्कार आहे हा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व्यक्तींना दिला जातो. तर याची जी रक्कम होती ती पहिले होती पहा एक मिलियन, म्हणजेच आपण त्याला काय म्हणू शकतो तर दहा लक्ष रुपये होती, पण ती वाढवून किती करण्यात आलेली आहे तर तिला वाढवून पंचवीस लक्ष रुपये करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, मराठा व कुणबी जातीतील उमेदवारांसाठी पी एच डी अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य योजना कोणामार्फत राबवण्यात येते? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, आरक्षणाशी संबंधित असणारा प्रश्न आहे. मराठा आणि कुणबी या जातीतील जे काही उमेदवार आहेत, कॅन्डिडेट जे आहेत, ज्यांना पी एच डी करायचं आहे तर त्या पी एच डी अभ्यासक्रमासाठी आर्थिक सहाय्य योजना कोणामार्फत देण्यात येते? तर ती देण्यात येते पहा सारथी या पोर्टलकडून. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, अभिनेते रवींद्र महाजनी यांचे नुकतेच निधन निधन झाले आहे, तर त्यांचा शेवटचा चित्रपट कोणता होता? पहा, रवींद्र महाजनी यांचं निधन झालं आहे, त्यांचा लास्टचा पिक्चर कोणता होता? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर पानिपत जो आहे तो त्यांचा शेवटचा पिक्चर म्हणजे चित्रपट ठरलेला आहे. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, महाराष्ट्रातील दिव्यांगांसाठी पहिली बाग कोणत्या शहरात उभारण्यात येणार आहे? पहा, महाराष्ट्रात दिव्यांगांसाठी पहिली बाग कोणत्या शहरात उभारण्यात येत आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर नागपूर. लक्षात ठेवा, नागपूर या शहरामध्ये पहिली दिव्यांगांसाठीची बाग जी आहे ती उभारण्यात येत आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, राज्यातील मधाचे गाव म्हणून कोणते गाव प्रसिद्ध आहे? पहा, भरपूर असे कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असणारे गाव आहेत. या ठिकाणी मधाचं प्रसिद्ध गाव कोणतं आहे तर ते आहे पहा मांगर. हे जे आहे मांगर गाव हे मधासाठी प्रसिद्ध असणारं गाव आहे. मध म्हणजे काय तर हनी यासाठी प्रसिद्ध असणारं गाव आहे मांघर. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, देशात सोयाबीनचा सर्वाधिक पेरा करणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे, देशामध्ये आपल्या विचारलेला आहे, म्हणजे भारत देशामध्ये सर्वात जास्त सोयाबीन लावणारा म्हणजे सोयाबीनचा पेरी करणारा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता ठरला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, जो लातूर जिल्हा आहे. तर लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त सोयाबीन जे आहे ते पेरणी केलं जातं. जग आपल्या भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा तो जिल्हा आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे होते पहा तीस महत्त्वाचे प्रश्न. या तीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ आपल्या शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत ते पाहायला मिळतील. सोबतच मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नौकरी नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.